अरे बंडू, ए बंडू, अबे झालेच नाही का कूलर नेऊन? हा ए बंडू, काय झालं म्हटलं मालक, कायले कला करू राहिले आहे तुम्ही? अबे बंडू, झालेच नाही का म्हटलं कूलर नेऊन? हा किती राहिले अजून? बस मालक, ह्या शेवटचा कूलर होय, बस झालं मग. ठीक आहे, शेवटचा कूलर राहिला आहे ना, ह्या घेऊन जा, गाडीमध्ये टाकून दे. एक फडा घे आणि त्या फड्यानं मला झाडझूड करून टाक, मला हे सगळं साफसफाई करून टाक दुकानाची. न जे गाडी आली म्हणलं बाहेर टेम्पो, हा ते कूलरचा, नवीन कूलरचा, त्याच्यातून म्हणलं कूलर डुवारणं चालू करून टाक. हा सगळे कूलर म्हणलं ते आपल्या गोडाऊनवर घेऊन जा. अहो मालक, 10 वाजेपासून कामच चालू आहे म्हणलं, हे कूलर नेणं कूलर आणणं. आता भूक लागली म्हणलं माणसाले, आता जेवण करतो पहिलं, त्याच्यानंतर म्हणलं ते टेम्पोमध्ये कूलर आले नवीनवाले, ते नंतर नेत बसीन म्हणलं गोडाऊनवर. बे बंडू, एकच तर वाजला बे, एवढ्या लवकर म्हणलं जेवण करतं का बे? हा 2 वाजता करतो ना जेवण, एका घंट्यामध्ये ते कूलर घेऊन जा म्हणलं टेम्पोतले. मालक, आज माझ्या घरून म्हणलं मी जेवण करून आलो नाही, उपाशी चालू आहे म्हणलं. कोण म्हणलं बंडू, उपाशी कोण आला तू? हा कोण स्वयंपाक नाही केला होता का वहिनीनं? मालक, स्वयंपाक केला होता घरी बायकोनं, पण बायकोसोबत म्हणलं थोडंसं दोन दोन गोष्टीसाठी भांडण होऊन गेलं. हा तर रागा रागात म्हणलं येऊन गेलो म्हणलं मी दुकानावर. आता लागली भूक, आता जातो म्हणलं थोडंसं नाश्ता वास्ता करून घेतो. ठीक आहे बंडू, त्या जवळच्या हॉटेलमध्ये जा म्हटलं. हा मायावाला नाव सांगतो, तिथं मस्तपैकी 2 प्लेट म्हणलं समोसा खा मस्त. हा तुला काय खायचं आहे तर जा लवकर, कूलर टाकून दे म्हणलं त्या टेम्पोमध्ये. अरे या हो मामाश्री, या म्हटलं. खपले का आपले जे दिले होते कूलर ते खपले का सगळे? काय म्हटलं भाऊ, असेच कूलर देता का बाबा मला तुम्ही विकाले? हा टोपी मारणेवाले तर मारतेच, पण तुम्ही लागले का म्हणलं टोपी मारायले? असे लोपर धंदे करू नका म्हटलं. हा काय झालं हो? हा कोणते लोपर धंदे केले रे भाऊ मी ना? कोण काय झालं, पुरी गोष्ट तर सांगा. हो भाऊ, तुमच्यापासून जे 20 कूलर नेले होते म्हणलं मी ना, हा ते म्हणलं मी एका गावामध्ये विकायला नेले न ते ना म्हणलं विकत घेतले माझ्यापासून कूलर लोकांना. घरी नेऊन पाहते कोणाचे कूलर म्हणलं 10 मिनिटं चालले, कोणाचे 5 मिनिट चालले, कोणाचे चाललेच नाही, बंदच होते. सगळे भंगार कूलर दिले का तुम्ही मला? हो भंगार कूलर कशी दिनू हो तुम्हाला मी? कंपनीतून आले डायरेक्ट तुम्हाला दिले. आता तुम्ही गावामध्ये नेले, जाता जाता काय झालं त्या कूलरले मला काय माहीत. जाता जाता काय झालं म्हणजे कूलरले बी काही होते का म्हटलं? का वरतून म्हणलं त्या कूलरवर कोणानं जादूटोणा मारला बाबा, का ते कूलर म्हणलं एकाएकी बंद झाले, इकडून नेले आणि डायरेक्ट म्हणलं त्या गावामध्ये विकायला गेलं, तिकडे म्हणलं बंदच होते कूलर. मग आता मी काय करू म्हणलं त्याच्यामध्ये सांगा, काय करू मी? अरे काय करू म्हणजे तुमचे जे कूलर नेले आहे बंदवाले भंगारवाले ते सगळे लोकांना माझ्याकडे वापस आणले न मी तुमच्याकडे वापस आणले म्हणलं. ती गाडी आहे म्हणलं टेम्पो हा 207, त्याच्यामध्ये भरून आणले म्हणलं सगळे कूलर, ते वापस घ्या न मायावाले पैसे द्या. अहो मामाश्री, आता म्हणलं तुम्ही ना मायापासून ते 20-25 कूलर नेले होते, तर त्याचे म्हणलं आता कमीत कमी मला 30,000 रुपये द्यायला लागते तुम्हाला. आता मायापाशी म्हणलं वेळेवर पैसे आहे नाही, तर तुम्ही एक काम करा, ते कूलर टाकून द्या म्हणलं इकडे आपल्या गोडाऊनमध्ये. हा ना तिकडे म्हणलं ते 2-3 दिवसात म्हणलं पैसे देतो. अहो 2-3 दिवसात पैसे देतो म्हणजे एवढं मोठं दुकान आहे का पासाठीच आहे का? बिना पैसे नाही का तुम्ही? नाही रे बाबा, ते कूलर घ्या म्हणलं तुमचे, पैसे मला मायावाले वापस करा.
अहो मामाश्री, तुम्ही ऐकत कोण नाही म्हटलं, तुम्ही ऐकत जा बरं. आजच म्हणलं कंपनीतून एक टेम्पो आला म्हणलं कूलर भरून, हा त्याला पैसे दिले म्हणलं मी ना, आज काही माझ्यापाशी पैसे आहे नाही. तुम्ही एक काम करा, उद्याच या, उद्या तुमचे पैसे घेऊन जा म्हणलं 30,000 रुपये. ठीक आहे म्हणलं, तर उद्या म्हणलं नक्की येतो म्हणलं 30,000 रुपये घ्यायला. उद्या जर मला मायावाले पैसे भेटले नाही तर तुम्ही आहे ना मामा आहे म्हटलं. ठीक आहे, हे पुरे दुकानातले तुमचे जे कूलर आहे म्हटलं ते घेऊन जा म्हणलं टेम्पोमध्ये भरून. मामा एवढा गुस्सा नका करू तुम्ही, आपला व्यवहार म्हणलं 10 वर्षापासून आहे, कधी झाली का म्हणलं अशी गलती? आत्ताच मी त्या कंपनीवाल्याला फोन करतो कूलरच्या, त्याला डायरेक्ट सांगतो हे कूलर कोण अशी निघाले म्हणून खराब. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका, उद्या या म्हणलं तुम्ही पैशाले. ठीक आहे, येतो मी उद्या म्हणलं 10 वाजेपर्यंत, पैसे तयार ठेवू जा. ठीक आहे, चला मग चालतो आता. हो मामा बिंदास जा तुम्ही, पैसे 10 वाजेपर्यंत तयार राहते म्हणलं तुमचे, जा तुम्ही आता आरामशीर म्हणलं जा. काय म्हटलं भाऊ, तुम्हाला जसा कूलर पाहिजे हा तसे कूलर म्हणलं आपल्या गोडाऊनमध्ये आहे, हे पाहून घ्या म्हणलं, एवढे कूलर ठेवले आहे. हा कमीत कमी म्हणलं 1000 कूलर आहे, तुम्हाला जो पसंत येते तो तुम्ही पाहू शकता न घरी नेऊ शकता म्हटलं, काही टेन्शन घ्यायची नाही.
नाही टेन्शन कायले घेऊ आम्ही? हा टेन्शन घेऊन काही कोणाचं भलं झालं आहे काय? तर कूलर म्हटलं अलग अलग किमतीचे आहे का सगळे?
हो आता एक गोष्ट मला सांगा तुम्ही, आता कूलर आहे तर एकाच किमतीचे राहीन का? सगळे वेगवेगळे किमतीचे आहे, तुम्हाला जसा पटते तसा नाही तुम्ही, किमतीप्रमाणे आहे सगळे. शांताराम भाऊ, महाबीन मामानं काल म्हटलं आपल्याला ते जुने पुराणेच कूलर दिले होते. हा कुठून आणले होते त्यानं न कुठून नाही तर माहित नाही, पण आज तरी म्हणलं इथून बरोबर कूलर घेऊन चाल, नाही तर म्हणलं घरी गेल्यावर म्हणलं तो कूलर बंदच राहीन, तर अजून म्हणलं वापस आणायला लागन. असं हे होय का मामानं कूलर दिले होते ते लोक? माय बीन आता हे घेते का नाही घेते माहित नाही बुवा, पण याले टोपी मारा लागते आता, जशी मामाला मारली होती तशी.
हो भाऊ, कायचा विचार करू राहिले हो?
नाही विचार नाही चालू आहे कायचा, ते म्हणलं कंपनीतून तो टेम्पो आला की नाही कूलर घेऊन, तर त्यालाच म्हणलं कशी बुवा आणायचे कूलर इकडं, तेच विचार करू होतो. हा कोण की माणसं आता गायब झाली आहे, ते गेले म्हणलं घरी, आता कूलर म्हणलं बाहेरच आहे, म्हणून आता ते आणायचे कसे बुवा या गोडाऊनमध्ये त्याचा विचार करू राहिलो मी.
हो त्या गोष्टीचा विचार नंतर करा तुम्ही, आम्हाला कूलर तर पाहू द्या.
हा ना भाऊ, आता तुमच्या समोर म्हणलं एवढे कूलर पडले आहे, अजून कुठं दादा पाहिले पहा म्हणलं, हे पाहून घ्या, तुम्ही पसंत करा, मी तुम्हाला किंमत सांगतो.
हो आपल्याकडे हप्तावारी चालते का म्हटलं? हा एखाद्यापाशी पैसे नाही राहिले, गरीब उद्यापाशी समजा गरीब माणूस आहे, त्याच्यापाशी पैसे नाही राहिले तर हप्त्यावारी चालते का म्हटलं? उधारी देता का म्हटलं कूलर?
नाही रे बाबा, उधारीत उधारीत कूलर भेटते काय? नाही नाही, तुमच्या पैसे असन तर बोला बाबा, नाही तर म्हणलं आहे दुसरं दुकान तिकडं, तिकडं भेटते उधारीत कूलर.
ठीक आहे बाबा, विचारणं काम आहे मायावालं. ठीक आहे ठीक आहे, पाहतो म्हणलं कूलर पाहतो.
ठीक आहे मग तुम्ही आरामशीर कूलर पहा, मी थोडंसं म्हणलं त्या टेम्पोमध्ये कूलर कशी काढायची आहे ते गोडाऊनमध्ये आणायचे, नवीन कूलर आहे ते. हा तर आता ते एक दोन माणसं पाहा लागन, ते आणा लागन, तर तुम्ही कूलर पहा म्हणलं, मी येतो लवकर.
ठीक आहे ना, जा तुम्ही, आम्ही पाहतो म्हणलं कूलर, जा तुम्ही आता.
राम भाऊ, चांगला कूलर पहा म्हटलं.
पाहू तर राहिलो बा आता सरपंच साहेब, आता गोडाऊनच आहे म्हणलं आपल्याकडे एवढी मोठी, आता तुम्ही पहा ना म्हणलं तुम्हाला कोणता पसंत येते तर.
शांताराम काका, मले आला म्हणलं तो वरचा पसंत आला, तो वरचा.
कोणता वरचा बे? हा वर तर म्हणलं लय कूलर आहे म्हणलं, शेकडो कूलर आहे तिथं, पण हाय कोणता तुला पसंत?
शांताराम काका, तो मंदातला काका, तो मोठ्या कूलरच्या साईडनं तो लहान कूलर नाही का, त्याच्या साईडचा म्हणलं अजून लहान कूलर आहे, तो तो पसंत आला.
कोणाच्या साईडनं कोणता कूलर आहे? काय मोठ्याच्या साईडनं लहान कूलर आहे म्हणतं आणि त्या लहान कूलरच्या साईडनं अजून लहान कूलर आहे म्हणतं. काय बे, मला काय समजून नाही राहिलं बा, तू बरोबर सांग.
शांताराम काका, तो काका तो म्हणलं तो निया कूलर नाही का तिथं, हा त्याच्या साईडनं म्हणलं गुलाबी कूलर आहे, त्याच्या साईडचा म्हणलं लहान कूलर पाय, लहान कूलरच्या साईडनं म्हणजे अजून लहान कूलर आहे, ते साईडचा म्हणलं अजून एक लहान कूलर आहे, तो पाय.
अबे लेका बोंगड बुद्धी आहे काय? कोणाच्या साईडचा लहान कूलर आहे, त्याच्या साईडचा लहान कूलर आहे, काय बे लेका काय करू राहिला म्हणलं तू? हा सांग ना होय का हे लेका, काय बोंगड बुद्धीच राहील का बे पक्का?
I mean Shantaram काका, एवढं क्लिअर सांगू राहिला तुम्हाला, वरचा म्हणलं तिसरा नंबर कूलर, तुम्ही ऐकूनच नाही राहिले.
बे पोपट भाऊ, काय लेका तू तू लेका बरं झालं पोपट नाही आहे. हा पोपट राहिले असता ना तर बरं झालं लेका, जंगलात घुसला नाही तू. हा असा गोष्टी करतो लेका. तिसरा नंबर कूलर सांगितला का बी तू ना आम्हाला? तू का म्हणे त्याच्या साईडचा थो आहे, त्याच्या साईडचा थो आहे, लेका पोपटच राहीन का बी बघ का?
ले का रे बाबा, कूलर पसंत आली का? कोणता कोणानं कूलर पसंत केला सांगून द्या मला लवकर, बिल बनवून देतो, काम खतम.
ओ भाऊ लवकर आले ना तुम्ही, झाला का तुमचा ते कूलरचा टेम्पो म्हणलं ते खाली करून?
खाली करायला वेळ लागते ना. हा मी म्हणलं बाबा तुमचे कूलर हे पसंत करून झाले असन, अजून म्हणलं केलेच नाही का पसंत?
आता एवढी मोठी गोडाऊन आहे म्हणलं तुमची कूलरची, आता कूलर पसंत करायला वेळ तर लागेल ना हो. हा का कोणताही घेऊन जाईन म्हणलं भंगार भुंगार. तो काल म्हणलं आमच्या गावामध्ये एक मामा आला होता, त्यानं आणले होते कूलर ना आम्हाला दिले बा सगळे कूलर म्हणलं भंगार साले बंदच होते.
अबे बंडू कोण बे? हा टेम्पो मधले कूलर तुले खाली करा सांगितले होते ना, झाले का खाली करून? इकडं कोणतं काम आहे तुझ्यावालं?
अहो मालक, मला एवढा शेवक आहे का म्हणलं इथं यायचा? तो एक माणूस आलाय म्हणलं बाहेर, हा तुम्हाला लवकर बोलवते, ते माहित नाही काय पाहिजे त्याला आणि काय नाही, ते कल्ला करू आला तो तिथं.
कल्ला करू आला? मग आम्ही कल्ला करणारे लोक तो आपल्या दुकानावर येत नाही. कोणता माणूस आहे कल्ला करू आलाय? चाल बरं लवकर येतो, चाल लवकर. शांताराम भाऊ, ह्या दुकानवाल्याच्या दुकानासमोर एक माणूस कल्ला करू आलाय म्हणते, म्हणजे काही ना काही टोपीबाज आहे म्हणलं या माणूस. हा घेशीन कूलर तर बरोबर घेजो रे बाबा इथून. हा चाल बरं आपण जाऊनच पाहू बरं कायचा मॅटर चालू आहे तर.
हो म्हटलं सरपंच साहेब, मला याच्यावर शक गेला की ह्या टोपीबाज असन म्हणून, पण आपण तेवढं कुठं बारीकीच्यानं पाहतो का? चला बरं बाहेर, हा चालू आहे मॅटर काय जाऊ इथं, चला.
चाल लवकर, चला रे भाऊ सगळे जण, कोणता मॅटर आहे तर चालू, चला बरं लवकर. काय राहिला रे बाबा? हा झालं ना मग बोलणं झालं ना का पैसे म्हणलं 10 वाजेपर्यंत उद्या घेऊन जातो म्हणून, आता कोणतं मॅटर आहे? अरे नाही म्हटलं भाऊ, मले आज म्हणलं अर्जंट कोणते आलतीत, मले म्हणलं मायवाले 30,000 रुपये देऊन द्या, मले कोंबड्या घ्यायच्या म्हणलं विकत, हा धंदा करायचा म्हणलं आज मला कोंबड्याचा, तर तुम्ही एक काम करा बाबा, मला 30,000 रुपये देऊन द्या, मला कोंबड्या घ्यायच्या आहे. मामा, तुम्हाला एक वेळा मंगानी सांगितलं ना का 10 वाजता उद्या पैसे घेऊन जा. आता मायापाशी आज पैसे नाही आहे, तर तुम्ही एक काम करा ना, हा मलेच कोंबडी बनवून घ्या, एक टोपलं घ्या, त्याच्यामध्ये कोंडून घ्या आणि चालले जा म्हणलं घेऊन विकाले. मलेच कोंबडी बनवून घ्या. ए भाऊ, तुले कोंबडी जरी बनवले असतं तू किती रुपयात खपशील? तुले जमत नाही ना कोंबडी बनवणं? नाही नाही, ते काही जमत नाही बाबा, मायवाले 30,000 रुपये दे. हा मला अर्जंट म्हणलं आजच हा नागपूरमध्ये कोंबड्या घ्यायला जायचं आहे, लवकरात लवकर मला पैसे दे. अरे बाबा शांताराम भाऊ, बापा सरपंच साहेब देवलाल भाऊ, झबरे बी कुठं रे भाऊ, इकडं कुठं?
मामा आमचं सोडून दे, आम्ही तर कुठे जातो, पण तू इकडं कसं का?
इकडं कसं का म्हणजे या भाऊपासूनच तर मी कूलर घेतले होते, हा न तुम्हाला विकले आणि तुम्ही वापस आणून दिले. हा ह्या भाऊपासूनच तर म्हणलं याच्याच तर दुकानातून घेतले म्हणलं कूलर.
हा अरे बापा भाऊ, हे काय म्हणते भाऊ? हा तुमच्या दुकानावरून हे कूलर घेतले होते ते येईन बंदवाले, आम्ही याच्यापासून कूलर घेतले ते भंगार, तुमच्या दुकानातले कूलर होय का ते? अरे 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 आम्हाला माहीतच नाही, बरं झालं म्हणलं मामा, बरं झालं सांगून दिलं.
अरे भाऊ हे काय होय म्हटलं, मला टोपी दिली, हा येले टोपी देऊ राहिला का भावा तू? हा पहिलंच म्हणलं माझ्या एवढ्या कूलरचे 30,000 रुपये देण्या उरवलं ना, येले कायले टोपी देऊ राहिला भावा गरीब माणसाले? हा तू या पाचशे कूलर म्हणलं येणेच विकत घेतले होते मायापासून, ते म्हणलं घरी जाऊन बंद पडले, भंगार होती, हा ते वापस आणून दिले. अजून म्हणलं येले टोपी दिवस राहिला का म्हणलं तू या दुकानातली? अरे तर मी का आमंत्रण दिलं होतं येले का माझ्या दुकानावर कूलर घ्यायला या म्हणून. हा आता हे आले तर दाखवले कूलर गोडाऊनमध्ये. हा आता मी काय करू म्हणलं, नाही घेत तर नाही घेत, दुसरं दुकान आहे.
हो भाऊ, टोपीबाजी करून म्हणलं काही फायदा नाही दुसऱ्याला टोपी देऊन, इमानदारीनं जगा, इमानदारीनं पैसा कमवा, हा देव बरोबर भलं करते. तुम्ही म्हणलं टोपी देऊ राहिले लोकांवर तर काय हो, काय पाहिन तुमच्याकडे कोणी? हा तुमचं दुकान चालन का?
अरे भाऊ आता ते कंपनीतूनच कूलर तसे आले होते, तुम्ही काय करणार आहे? आता एवढी मोठी माझ्यावाली गोडाऊन आहे कूलरची, एवढं दुकान आहे, चालते एवढं मोठं, तसंच चालत असेल काय?
मी चालतो म्हणलं आता मामा, तुमचं काय मॅटर आहे ते सॉल्व करून घ्या तुम्ही. हा आम्हाला आता कूलर घ्यायचा आहे म्हणलं दुसऱ्या दुकानावरून, जातो म्हणलं समोर बाजारामध्ये असं ना दुकान. हा तर कसं आहे संध्याकाळी म्हणलं गरमी होते, उन्हाळ्याचे दिवस आले आहे ना, तर कूलर लागतेच, म्हणून म्हणलं अर्जंट म्हणलं बाजारामध्ये कूलर घ्यायला आलो आहे आम्ही आता.
शांताराम भाऊ 2 मिनिटं थांबता का तू थोडसा? फक्त 2 मिनिट थांब, मी तुम्हाला एक नंबर कूलरच्या दुकानात नेतो, चांगले चांगले कूलर आहे तिथं, ओरिजिनल माल आहे, सगळा ओरिजिनल माल, फक्त 2 मिनिटं थांब.
ठीक आहे मामा, ठीक आहे ठीक आहे, बोल म्हणलं तुला काय बोलायचं आहे याच्यासोबत.
मी का म्हणतो भाऊ, मले संध्याकाळी 6 वाजता म्हणलं नागपूरले कोंबडे घ्यायला जायचं आहे, तर मले तू 4 वाजेपर्यंत पैसे दे 30,000 रुपये. ठीक आहे का? जमन का आता? ठीक आहे, 4 ना, ठीक आहे ठीक आहे, 4 वाजेपर्यंत नाही भेटणार, मला एक चेक भेटणार आहे म्हणलं, हा 50,000चा, तर तुम्ही एक काम करा 5 वाजता या म्हणलं, घेऊन जा म्हणलं 30,000 रुपये तुमचे. ठीक आहे, 5 वाजता ना, ठीक आहे येतो. चाल का शांताराम भाऊ, चला म्हणलं एक नंबर कूलरचं दुकान आहे समोर, तिथं सगळ्या वस्तू म्हणलं ओरिजिनल आहे, सगळ्या एक नंबर माल आहे, चला लवकर तिकडं समोर, चला चला.
अरे बोला हो मामा, कसं काय येणं केलं रे बा आज मायावाल्या दुकानावर?
दामोदर भाऊ, हे जे लोक आहे म्हटलं येले पाहिजे म्हटलं कूलर, ते बी चांगले ओरिजिनल वाले. हा तर ते म्हणलं जो पसंत येईन तो म्हणलं कूलर म्हणलं बरोबर कमी भावात म्हणलं बरोबर देऊन देजा.
बिंदास राहा ना हो मामा. हा तुम्ही कायले टेन्शन घेता? हा मी बरोबर कूलर दाखवतो म्हणलं येईल आपल्या दुकानावर म्हणलं सगळे ओरिजिनल वस्तू राहते, तुम्हाला तर माहीत आहे. पण तुम्ही म्हणलं हा काही दिवसापासून आपल्या दुकानावरून हे कूलर बुलर काय न्यायचं आहे नेतच नाही बा. काहून कोणत्या दुकानातून घेऊन राहिले का वस्तू तिकडं?
अरे बाबा दामोदर भाऊ, माया मामाच्या डोक्यात म्हणलं भुसा भरला होता भुसा, तर मी त्या तिकडे गेलो म्हणलं. हा माया मी त्याच्या दुकानावरून माल घेतला बाबा, ते सगळे कूलर म्हणलं थर्ड क्लास भंगार निघाले.
कोणाच्या रे बा, कोणाच्या दुकानावरून माल घेतला होता मामा?
ए बाबा तो मागचा नाही का दुकानवाला सोमराज, हा ह्या सोमराज माया बी त्याची मोठी ती गोडाऊन की नाही का दुकान मोठा आहे, तिच्यापासून घेतला होता सगळा सगळा भंगार माल. येले म्हणलं कूलर विकले होते मी ना गावात नेऊन, तर हे म्हणलं घरी नेले येईल ना चालूच नाही झाले कूलर. कोणाचे 5 मिनिटं चालले तर कोणाचे 10 मिनिटं चालले, वापस आणून दिले मायापाशी. आता मी ना तेले वापस केले बा, साल्यानं पैसेच नाही दिले अजून. 30,000 रुपये.
30,000 रुपये दिले नाही म्हणजे कूलर दिले ना त्याचे वापस?
हो कूलर तर दिले बा वापस, पण 30,000 रुपये तो 5 वाजेपर्यंत देतो म्हणे.
मामा भुलून भाकर खाजू नको म्हणलं कधी. तर सोमराज चाललाय म्हणलं 15 दिवसासाठी बाहेर गावी. हा बाहेर गावी म्हणजे बाहेर देशात चाललाय म्हणलं तो, अमेरिकेत वगैरे कुठं होतं लंडन फंडनला चाललाय तो 15 दिवसासाठी. मग 30,000 रुपये देईन कोण हा तुमचे?
अहो काय गोष्ट करता म्हणलं दामोदर भाऊ, बाहेर देशात चालला म्हणलं तो. हा च्या माय बिन बा, मग मायावाल्या कोंबड्या कशा आणले रे भाऊ मी? हा कोंबड्या आणायला पैसे लागन ना. आज मी नागपूरला चाललो तो, तो म्हणे 5 वाजेपर्यंत पैसे देतो म्हणे. ह्या साला म्हणलं बाहेर देशात चालला जाईन, मग मी आता कोंबड्या कशा घेईन रे बा?
मामा तुम्ही एक काम करा, तुम्ही लवकरात लवकर म्हणलं त्याच्या दुकानावर जा, तो दुकान बंद करते म्हणलं आता. हा बाहेर देशात चाललाय म्हणलं तो आता. हा बिलकुल म्हणलं 2 घंट्यात. आत्ताच म्हणलं त्याला आजच्या आज म्हणलं पैसे माग 30,000 रुपये.
शांताराम भाऊ, सरपंच साहेब, तुम्ही चालता का माझ्यासोबत? हा असा मले तो एकट्याले साला तो लय झकोले देईन. हा तो इकडे तिकडे फिरवून मले 30,000 रुपये उद्या देईन परवा देईन, तर तुम्ही थोडीशी चाला म्हणलं. हा तुम्ही बोलून द्या बरं ते याच्यासोबत. हा साला 30,000 रुपये देऊन नाही राहिला तो मले.
अगा पण मामाश्री आता आम्हाला कसा देईन तो 30,000 रुपये? हा आमची ना ओळख ना पाडक. हा ते म्हणलं 10 वर्षापासून तू यावाला व्यवहार होता ना त्याच्यासोबत, मग आता कसं पैसे आमच्या याच्यानं कसा देईन तो?
हो शांताराम भाऊ, तुम्ही काही नका करता त्याले, मीच करतो म्हणलं, मी त्याला चांगला झटका दाखवतो. पण कसं आहे माया मागं म्हणलं थोडंसं सपोर्टले पाहिजे लोक. हा त्याला थोडंसं बरं वाटन. हा येता का थोडीशी?
मामा पण कूलर घ्यायचा आहे ना, गरमी लय होती बाबा घरी, कूलर घ्यायचा ना पहिलं.
शांताराम भाऊ तू काही कूलरची टेन्शन घेऊ नको, मी आहे ना, मामा आहे ना म्हटलं. हा बिंदास म्हणलं ह्या भाऊपासून सगळा ओरिजिनल सामान घेऊन देतो तुम्हाला, सगळे चारही जणाले म्हणलं 4 कूलर ओरिजिनल घेऊन देतो.
ठीक आहे बा मग चाल बरं, असा कसा देत नाही लेकाचा पाहू बनलं पैसे. चाल.
मी काम तो दामोदर भाऊ, दुकान आपलं चालूच आहे ना?
अरे बाबा 9 वाजेपर्यंत दुकान चालू राहते आपलं, आता तर उन्हाळा आहे, 10:30 वाजेपर्यंत चालू राहते संध्याकाळी, काही टेन्शन घ्यायची नाही.
ठीक आहे मग दामोदर भाऊ, आता जातो म्हणलं त्या सोम्यापाशी, सोमराजपाशी, लेकाले असा कसा तो बाहेर देशात जाते, मायावाले पैसे कसे नाही ते तो लेकाचा 30,000 देत नाही का ना मायावाल्या कोंबड्या कशा नाही आणत मी तर पाहतोच लेकाची आता. मामा इथं टाइमपास करून काही फायदा नाही आहे. तो आता दुकान बंद करू राहिला मला असं वाटते. लवकरात लवकर निघ, 30,000 रुपये घे. चला बरं, चला का शांताराम भाऊ, चला बरं सगळेजण. माय बी मायावाले 30,000 रुपये असे कसे देत नाही तो भाऊ. चला चला लवकर. बंडू, झाले का म्हणलं सगळे ते कूलर वुलर म्हणलं सगळे खाली केले का टेम्पोतले? गोडाऊनमध्ये ठेवले ना? हो मालक, सगळे म्हणलं कूलर जे होते म्हणलं 20-25 ते टेम्पोतले सगळे खाली केले, गोडाऊनमध्ये ठेवून दिले म्हणलं पद्धतशीर. ठीक आहे, तर आता एक काम कर, कामं तर झाले म्हणलं सगळे, तर आता म्हणलं आपलं दुकान बंद करून दे. मला लवकरात लवकर म्हणलं आज बाहेर देशात जायचं आहे लंडनले. हा लवकर जायचं आहे, मला काम आहे म्हणलं बाहेर देशात. 15 दिवस काही मी येत नाही. दुकान काही तू खोलतो नको म्हणलं, बंदच राहू देतो ते 15 दिवस दुकान.
मालक मी कायले खोलू हो? हा मी काही मालक होय बा ह्या दुकानाचा, ते मी खोलणार आहे. ते चाबी बी मायापाशी ठेवू नका तुम्ही या दुकानाची, ते चाबी तुम्ही घेऊन जा मला बाहेर देशात.
बे चाबी कायले बाहेर देशात न्याय लागते बे, घरी नाही ठेवता येत का मले? घे बरं लवकर जा, ते चाबी घे, शटर लाव लवकर, बंद कर दुकान, चल लवकर. नाही तो अजून म्हणलं मामा फामा येऊन जाईल, माय त्याला 30,000 रुपये द्यायला लागेल मला. चल लवकर, तो यायच्या पहिलं. ठीक आहे, करतो म्हणलं बंद. हो लवकर जा म्हणलं फटाफट, लवकर दुकान बंद कर. मा इथं टाइम करत राहिला तर अजून म्हणलं तो एखादी चक्कर मारून घेईन मामा, तर मला 30,000 रुपये द्यायला लागेल त्याले. जा लवकर फटाफट म्हणलं आपलं दुकान बंद कर. अरे बाबा मामा आता कायले वापस आला? येले कूलर घेऊन द्यायला गेला होता ना, मग घेतले नाही का या भाऊनं? चारी भाऊनं कूलर नाही घेतले का? बस भाऊ त्याची टेन्शन म्हणलं तुम्ही काही घेऊ नका. तेले मी चांगल्या दुकानात नेलाय म्हणलं कूलर दाखवाले. कूलर म्हणलं ओरिजिनल सामानच भेटणार आहे त्याचं. हा तेले कूलर चांगलाच भेटन. पण आपलं कसं, आपली प्लॅनिंग कोणती चालू आहे सध्या? प्लॅनिंग कोणती चालू आहे म्हणजे? अरे प्लॅनिंग कायची? दुकानात बसलो आहे, दुकान पाहू राहिलो, गिऱ्हाईक येते कूलर देतो. कायची प्लॅनिंग चालू आहे? अरे काय म्हणलं सोमराज भाऊ, कूलरची टोपी तर देतच देतो, हा लोकायला भंगार सामान देतच देतो बाबा, त्याची टोपी देऊ राहिला आणि इकडं म्हणलं बाहेर देशात चालला आहे. हा मला माहीतच नाही, मला टोपी देऊ राहिला का 30,000ची? कोण मी बाहेर देशात? अरे मी बाहेर देशात कायले जाऊ रे बा, एवढं मोठं दुकान सोडून? कोण सांगे सोमराज भाऊ? आता कोण सांगे मले, काय सांगे ते ते मला कमी सांगत नाही. मी म्हणतो आता मला लवकरात लवकर म्हणलं 10 मिनिटात पैसे पाहिजे बिलकुल. अरे बापा 10 मिनिटात पैसे? अरे चांगले चांगले म्हणलं 30 मार खान 10 मिनिटात पैसे नाही देऊ शकत मी, कुठून पैसे देईन 10 मिनिटात? सांगितलं आहे ना 5 वाजेपर्यंत भेटून म्हणून, 4 वाजता मायावाला चेक येणार आहे म्हटलं 50,000चा, तो मोडीन चेक 30,000 रुपये तुला देईन. ठीक आहे सोमराज भाऊ, आता तुझ्यापाशी पैसे आहेच नाही म्हणतो, 4 वाजता तुझ्यावाला चेक येणार आहे म्हणतो 50,000चा, तर आता 5 वाजेपर्यंत म्हणलं आम्ही सगळे जण इथंच बसतो. हा जमन ना? अरे इथं बसून काय करता तुम्ही? उन्हाळ्याचे दिवस आहे इथं, ना कूलर आहे, फॅन आहे, ना काहीच ना, पाणी नाही म्हणलं प्याले. अरे तुम्ही म्हणलं तिकडं मस्त हॉटेल पहा, तिकडं बसा ना, 5 वाजता या म्हणलं तुम्ही. नाही म्हटलं सोमराज भाऊ, आमची टेन्शन तुम्ही काही घेऊ नका, ना हव्याची ना पाण्याची, ते आम्ही पाहतो म्हणलं, आम्ही बंदोबस्त करतो. हा आणि यायची जे गोष्ट आहे म्हटलं, याच्यासाठी पाणी आणतो ना पंखा आणतो म्हणलं मी विकत, त्याची टेन्शन नाही. पण आम्ही बसतो म्हणलं इथं 5 वाजेपर्यंत, पैसे मला 5 वाजता पाहिजे.
अरे तर बाबा मामा, आता 5 वाजेपर्यंत इथं करतो काय? हा महावीर, आता काय विचार चालला भाऊ तुला? विचार नाही म्हणलं सोमराज भाऊ, आता म्हणले आज 5 वाजेपर्यंत पैसे पाहिजे 30,000 रुपये मायवाले. नाही मी चाललो म्हणलं 6 वाजता नागपूरले कोंबड्या आणाले. नाही कोंबड्या आणून उद्या म्हणलं गावोगावी लोकांच्या ते खेडोखेडी फिरायचं आहे म्हणलं कोंबड्या घेऊन, समजल्या का? तर 30,000 रुपये मला 5 वाजता पाहिजे. ठीक आहे बा मामा, आता एवढे जण आलेच आहे तर द्या तर लागणच. तर आता मायापाशी दुकानावर काही पैसे आहे नाही, तर मी येतो म्हणलं माझ्या सोबत्याला भेटून, तर आणतो म्हणलं मी 30,000 रुपये. हा, इंतजाम करतो मी. हा, येतो म्हणलं लवकर अर्ध्या घंट्यात. ठीक आहे सोमराज भाऊ, या म्हणलं तुम्ही अर्ध्या घंट्यात, आम्ही बसतो म्हणलं इथं तुमच्या दुकानावर. हा, या तुम्ही अर्ध्या घंट्यात या.
मामा, तुमचा सोमराज भाऊ तर गेला म्हणलं 30,000 रुपये आणाले. हा ना, आम्ही म्हणलं इथं काय करू, हजामत करू का अर्धा घंटा? हा, ते कूलर घ्यायचे आम्हाला, लवकर घरी जायचं आहे, काम काम पडले आहे म्हणलं तिकडं.
शांताराम भाऊ, अरे थांबा ना थोडीशी, येते ना म्हणलं तो अर्ध्या घंट्यात.
मामा, अर्ध्या घंट्यात नाही आला आणि बाहेर देशात पळाला म्हणजे तो तिकडल्या तिकडं, मग किती जीव आहे?
शांताराम भाऊ, पडू दे ना त्याले बाहेर देशात, आता नाही आला तरी चालते ना. एवढं मोठं दुकान आपल्या भरोश्यावर सोडलं आहे, या दुकानावर म्हणलं मग आय बी लाखो रुपयाच्या वस्तू आहे न, काय त्या 30,000 रुपयाची आपण हे करू? हा, लाखो रुपयाच्या वस्तू घेऊन जाऊ म्हणलं घरी.
मामा, आम्ही इथं लाखो रुपयाच्या वस्तू घ्यायला नाही आलो रे बा. आम्ही म्हणलं 6-6, 5-5 हजाराचे ते कूलर घ्यायला आलो आहे म्हटलं. तुमचं काय मॅटर आहे ते सॉल्व करून टाका तुम्ही.
अ शांताराम भाऊ, त्या माणसाचं दुकान म्हणलं चालूच आहे ना, आता त्याला म्हणलं 30,000 रुपये मला देणंच आहे. हा, येतेच म्हणलं तो 5-10 मिनिटात आता.
मित्रांनो, कसा का वाटला मग आजचा व्हिडिओ? चांगला वाटला का? चांगला वाटला असन तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ Patlachi masti म्हणजे आपल्या चॅनलवर दररोज येत राहते. ठीक आहे, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आणतो म्हणलं तुमच्यासाठी एक धमाकेदार चांगला व्हिडिओ. हा, तुम्ही कमेंटमध्ये लिहून बी नाही पाठवत बा कोणता व्हिडिओ पाहिजे तुम्हाला. ठीक आहे, तुमच्या मतानं पाठवा ना म्हणलं एखादी कमेंटमध्ये लिहून, करतो म्हणलं तो व्हिडिओ. चला भेटू म्हणलं आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तेव्हा म्हणतो नमस्कार, नमस्कार, नमस्कार.